हॅलो फ्रेंड्स, तर बघा आज सकाळी सकाळी मी छा कामं वगैरे करून रेडी झाली आणि मला कुठे जायचं होतं तर मला रामटेकला जायचं होतं नागार्जुन विहारामध्ये. तर फायनली आम्ही गेटवर पोहोचल्यानंतर माझ्या मोठ्या वहिनी मिळाल्या आणि बघा माझी मम्मी मी संस्कार पोहोचलो. माझ्या गावचे आधीच समोर निघून गेलेले होते, मला पेट्रोल भरायला वेळ झालेला होता. गेटवरच जेवणाच्या सोय वगैरे केलेली होती आणि इथून फ्रंट आहे, इथून आतमध्ये जावं लागते गेटच्या आतमधून आणि समोरच गौतम बुद्धाची मूर्त मोठी इथे कमळाच्या फ्लॉवरमध्ये बसवलेली होती. आणि इथे बघा खूप भरपूर बुक्सचे शॉप होते. मला ही एकच जत्रा दिसते आजपर्यंत मी बघितली जिथे मला याच जत्रेमध्ये बुक्स बघायला मिळतात. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तथागत गौतम बुद्धांची विहार असो जिथे प्रोग्राम्स असतील आणि दीक्षाभूमी, या दोनच ठिकाणी मला या बुक्स बघायला मिळालेल्या आहेत, बाकी कोणत्याच ठिकाणी बघायला मिळत नाही. तर बघा इथे भरपूर प्रमाणामध्ये बुक्स ठेवलेले होते आणि ही आहे समोर समोर जात आहे बघा, तुम्ही पण बघा माझ्यासोबत. तर हे आहे नागार्जुनचं विहार, खूप मोठा आहे आणि इथे आल्यावर खूप शांत मन वाटतं. आणि खूप सारे भंतेजी वगैरे आलेले होते, नागपूरवरून खूप लोक आलेले होते, बाहेरून कामठी, सावनेर, परशिवनी, खूप दुरून दुरून लोक आलेले होते इथे आणि दरवर्षीच येतात. तर यावर्षी आम्हीसुद्धा आलेलो होतो आणि इथे गायनाचा वगैरे प्रोग्राम ठेवलेला होता. आणि इथे जिथे लो खूप सारे लोक दिसत आहे, गर्दी दिसत आहे तुम्हाला, तिथे भंतेजी सुरई जी ससाई आहेत लेटलेले होते. आता त्यांची म्हणजे ते खूप म्हातारे झाले तर त्यांनी त्यांना बसून वगैरे नाही होत होतं, तर ते लेटून होते. आणि त्यानंतर आम्ही विहारामध्ये एंटर झालो. तर अशा प्रकारे आहे आतमधलं विहार बघा, खूप छान अशी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती वगैरे आहे. आणि इथे त्यांच्याबद्दल जे काही घडलेलं आहे त्यांचे फोटोज वगैरे आणि ते लिहिलेलं आहे चायनीज लँग्वेजमध्ये, ते मला काही समजत नाही कारण मला तेवढं नॉलेज नाही आहे. फक्त त्यांच्याबद्दल काय केलं आहे ते एवढं शिक्षणाबद्दल शिक्षणामध्ये येतं तेवढं मला माहीत आहे. आणि इथे इथून वर सीडीवरून पण वर गेल्यानंतर वर पण गौतम बुद्धाची मूर्त आहे आणि विहार आहे, म्हणजे इथे दोन फ्लोअर आहेत. तर इथून आतमध्ये जावं लागतं. तर बघा इथून खूप वरचं पण खूप छान आहे, इथे पण आल्यावर खूप छान असं वाटतं. व्ह्यू बघा वरून खूप सुंदर असा व्ह्यू आहे बाहेरचा. तर बघा खूप पुष्कळ लोक होते. तर आम्ही आतमध्ये गेल्यानंतर माझ्या वहिनी वगैरे दिसल्या, दोघीही गोष्टी करत होत्या. तर आम्हाला वर पण पूजा करायची होती, तर मग मी पण यांच्यासोबत थोडंसं बोलली. त्या मला विचारत होत्या कुठे गेलत्या तुम्ही, किती वेळचे वेट करत आहो असं वगैरे बोलल्या. त्यानंतर मग त्यांच्या गोष्टी पुन्हा सुरू झाल्या. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे बघा विहार कशा प्रकारचा आहे. खूप छान असं विहार आहे आणि मला खूप आवडतं इथे आल्यानंतर खूप शांती मिळते मनाला. त्यानंतर आम्ही खाली आलो, इथे गायनाचा प्रोग्राम सुरू होता, स्टार्टअप सुरू करत होते ते लोक आणि इथे लोक ऐकण्यासाठी बसलेले होते. पुन्हा नवीन नवीन शॉप्स लागत होते बुक्सचे. तर बघा किती सुंदर असे भारताचं संविधान मी हातामध्ये घेतलं आणि बघत होते. माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण मी बघत होते ही मला अजून वेगळं काही आहे का म्हणून वाचनामध्ये वगैरे. आणि इथे खूप सुंदर मूर्त्या अशा होत्या, लॉकेट वगैरे होते खूप छान छान. तर बघा आणि त्यानंतर मग बाहेर वगैरे जेवणाची व्यवस्था केलेली होती. संस्कार म्हणाला मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोचा पेन पाहिजे, तर त्याला घेऊन दिला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.